हां.
नाशिकच्या राज्य उत्पादन विभागाच्या पथकानं धुळे मालेगाव रस्त्यावरील लखाने शिवारात छापा मारीत बनावट देशी व विदेशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला. या छाप्यात बनावट दारू बनवण्याची मशिनरी, विविध कंपन्यांचे दारूंचे लेबल, खाली बाटल्या, बनावट देशी विदेशी दारूचे बॉक्स, रसायनं असा एकूण 14 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बनावट दारू कारखाना संदर्भात मालेगाव तालुक्यातील 2 महिन्यांतील दुसरी मोठी कारवाई असल्यानं बनावट दारू बनवण्याचं केंद्र तर बनत नाही ना, अशी चिंता व्यक्त केली जाते. यातही महत्त्वाची बाब म्हणजे प्रत्येक वेळी जिल्ह्यातील पथक येऊन कारवाई करतं. इतक्या मोठ्या प्रमाणावर मालेगाव तालुक्यात बनावट दारू बनत असेल तर हे स्थानिक पोलीस व दारूबंदी विभागाला कळत नसेल का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. लाखो रुपयांची बनावट दारू ज्या हद्दीत बनवण्याचे कारखाने आहेत त्याची भनक देखील स्थानिक संबंधित यंत्रणा न लागणे म्हणजे सर्व यंत्रणा संशयाच्या भोवऱ्यात असल्याचं समोर येत आहे.
मशीन ते सर ते शेजारचं नाही का?
इतकंच नव्हे तर मालेगावची तरुणाई आधीच कुत्तागोलीच्या अधीन गेल्याचं समोर आलंय, तर दुसरीकडे बनावट दारूकडेही ढकललं जात असल्याचं या कारवाईवरून दिसून येत आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.
वरती कर, वरती कर त्याला. थोडं अजून सर हे करावं लागेल, वरती करावं लागेल.